पाहणार आहोत आजचेच म्हणजे सत्तावीस जूनचे कांद्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली चार हजार चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर आहे एकवीसशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आलेली नऊ हजार आठशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आहे पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे रुपये व सर्वसाधारण दर आहे पंधराशे रुपये. बाजार समिती मुंबई आवक आलेली सहा हजार आठशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर आहे पंचवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर आहे अठ्ठावीसशे पन्नास रुपये. बाजार समिती नागपूर लाल कांद्याची आवक आलेली दोन हजार तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आहे पंचवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर आहे तीन हजार पंचवीस रुपये. बाजार समिती पुणे आवक आलेली आठ हजार दोनशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर आहे दोन हजार रुपये. बाजार समिती येवला आवक आलेली पाच हजार क्विंटलची, कमीत कमी दर आहे तेराशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे अठ्ठावीसशे पासष्ट रुपये व सर्वसाधारण दर आहे पंचवीसशे पन्नास रुपये. बाजार समिती लासलगाव उन्हाळी कांद्याची आवक आलेली तीन हजार आठशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी एक हजार रुपये दर, जास्तीत जास्त एकतीसशे रुपये व सर्वसाधारण दर आहे एकोणतीसशे रुपये. बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळी कांद्याची आवक आलेली सहा हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे बत्तीसशे बारा रुपये व सर्वसाधारण दर आहे एकोणतीसशे रुपये. बाजार समिती मालेगाव मुंगसे आवक आलेली आठ हजार क्विंटलची, कमीत जास्त दर आहे तीन हजार साठ रुपये व सर्वसाधारण दर आहे सत्तावीसशे पन्नास रुपये. बाजार समिती कळवण आवक आलेली चौदा हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर आहे नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार तीनशे रुपये व सर्वसाधारण दर आहे पंचवीसशे एक्कावन्न रुपये. बाजार समिती चांदवड आवक आलेली सात हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी आठशे त्रेपन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहे बत्तीसशे एक्क्याऐंशी रुपये व सर्वसाधारण दर आहे सव्वीसशे ऐंशी रुपये. बाजार समिती पिंपळगाव बसवंत आवक आलेली सतरा हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर आहे सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे पस्तीसशे साठ रुपये व सर्वसाधारण दर आहे एकोणतीसशे रुपये. बाजार समिती देवळा आवक आलेली सहा हजार एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आहे आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पस्तीस रुपये व सर्वसाधारण दर आहे अठ्ठावीसशे पंच्याहत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव. अजून तुम्हाला जर कुठल्या बाजार समितीचे बाजारभाव पाहिजे असतील तर कृपया कमेंटमध्ये त्या बाजार समितीचे नाव जरूर सुचवा. धन्यवाद.